छोटा राजन येऊ दे नाही तर अजून कोण येऊ दे, मी 100, 150, 200 कोटी रुपये खर्च करून छोटा राजनचं बी काम वाचवून दुबईमध्ये काम काम दे असं म्हणलं. त्यामुळे मग म्हणलं आता यांच्या भांडणाच्या मध्ये पडायला नको, आपलंच बाजूला. आम्ही त्यांचा पाठलाग करत असताना त्यांनी फिरून दुसरी गोळी मारली. ती दुसरी गोळी माझा मित्र जो माझी गाडी चालवत होता स्कॉर्पिओ कार, त्याच्या छातीत लागली आणि तिथनं मग ते लोक पळून गेले. त्याला जेलला पाठवलं. 15 दिवसात जेलमध्ये त्या माणूस मेला. आता तो माणूस कसा मेला, काय मेला, आज तागायत त्याचा काही रिपोर्ट नाहीये. काही त्या माणसाचा खून झाला का, त्याचा पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काय आलं, काहीच नाही. सगळं तुमच्या घरातल्या घरात भांडणं मिटवा. छोटा राजन राम अग्रवालशी फोनवर पण बोलला त्यावेळेस. त्यावेळेस राम अग्रवाल कुठल्या ऐकायच्या मनस्थितीतच नव्हता. नाही, त्यांनी जाऊन बँकॉकमध्ये छोटा राजन यांची भेट घेतली एका हस्तकामार्फत छोटा राजनच्या. ते सीबीआयच्या तपासात संपूर्ण आलेले आता पुढं. अगरवालची बायको हिला फूस लावून राम अगरवाल व त्याच्या संपूर्ण परिवारावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. मग ह्याच्या अगोदर मला छोटा राजन यांचे फोन यायचे. त्यांनी हा निकाल दिला त्या जज साहेबांनी. मी तो म्हणतो त्या जज साहेबाच्या विरोधात हायकोर्टात रिट दाखल करायला पाहिजे. छोटा राजन यांचे फोन 2007-8 मला मग 8 मध्ये त्यांचे सारखे फोन यायचे.
जे आहे ती समोर येते आणि आज आपण शिंदेच्या शिवसेनेसोबत आहात आणि ची शिंदेची शिवसेना सत्तेत आहेत आणि मुख्यमंत्री देखील आपल्याच पक्षाचे आहेत, तर तुम्ही काय आव्हान करणार, कारण का पोलिसांवर दबाव आहे. नमस्कार, मी सागर अलकुटे आपल्या सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतोय. पुण्याच्या कल्याणी नगर परिसरामध्ये विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलाने दोन तरुणांना आपल्या भेरदाव कारनं ओढून त्यांचा जीव घेतल्यानंतर हे अग्रवाल कुटुंब जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. मात्र हे सगळं प्रकरण चालू असताना न्यायालयामध्ये नातवाची हमी देणारे SK Agarwal यांची देखील अंडरवर्ल्डशी संबंध आहेत अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत ते समोर येऊ लागलेल्या आहेत. या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याशी बोलण्यासाठी शिवसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख अजय भोसले जे आता आपल्यासोबत आहे. भोसले साहेब, काय सांगाल की आपल्या संदर्भामध्ये देखील अग्रवाल कुटुंबियांकडून काही गैरप्रकार घडला होता, त्यांच्या अंडरवर्ल्डशी संबंध आहेत अशा पद्धतीच्या देखील बातम्या आता समोर येऊ लागल्यात, नेमकं तथ्य काय?
माझ्या बाबतीत हा प्रकार घडला होता. कारण रामकुमार अगरवाल माझे मित्र होते. मी त्यांच्याकडे क्लबमध्ये रेसिडेन्सी क्लबला जायचो आणि मी क्लबचा ऑलरेडी मेंबर होतो. मी मेंबर असल्या कारणाने त्यांची माझी मैत्री झाली होती. ती मैत्री झाली असताना आम्ही तिथं उठायचो बसायचो त्यांच्याबरोबर. 2007-8च्या दरम्यान त्यांच्या भावाभावामध्ये पैशावरनं काही वाद चालू झाले, त्यांच्या काय पैशाचा हिस्सा असेल त्याच्यावरून. तर ते SK अगरवालला असं वाटत होतं की राम अगरवालला सगळं सपोर्ट अजय भोसले करता येते. आणि त्या काळात राम अगरवालचा त्याचा तो वाद चालू असताना सुरेंद्र कुमार अगरवाल यांनी रामकुमार अगरवाल यांची जी सून आहे, त्यांच्या मुलाची बायको, अजय अगरवालची बायको, हिला फूस लावून राम अगरवाल व त्याच्या संपूर्ण परिवारावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. तो गुन्हा दाखल केला असताना राम अगरवाल आणि त्याचं संपूर्ण कुटुंब हे pune शहर सोडून पळून गेलं होतं. 15-20 दिवसानंतर जेव्हा त्यांची जामीन झाली तेव्हा ते पुण्यात आले. ते पुण्यात आल्यानंतर त्यांचा वाद अजून शिगेला पोहोचला. शिगेला पोहोचल्यानंतर राम अगरवाल म्हणला, आता ह्याला मी 1 रुपया बी ह्याचा देणार नाही. काही 1000-1500 कोटी रुपयाचे यांचे काय वाद होता यांचा दोघा भावांचा. त्यामुळं तो सुरेंद्र कुमार अगरवाल यांनी जाऊन बँकॉकमध्ये छोटा राजन यांची भेट घेतली एका हस्तकामार्फत छोटा राजनच्या. ते सीबीआयच्या तपासात संपूर्ण आलेले आता पुढं. त्यांनी तिथं भेट घेऊन त्यांनी छोटा राजन यांना माझी सुपारी दिली. याला मारलं, याला बाजूला केलं की राम अग्रवाल एका मिनिटात बसून सगळं सेटलमेंट करेल आणि माझे मला पैसे देऊन टाकेल. मग ह्याच्या अगोदर मला छोटा राजन यांचे फोन यायचे. त्यांनी मला सांगितलं होतं की अरे बाळा, तेव्हा दोघा भावांची भांडण्यात बसून हे करा. मी त्यावेळेस सांगितलं पण होतं राम अग्रवालला की बाबा तुम्ही तुमच्या घरातल्या घरात भांडणं मिटवा. छोटा राजन राम अग्रवालशी फोनवर पण बोलला त्यावेळेस. तर त्यावेळेस राम अग्रवाल कुठल्या ऐकायच्या मनस्थितीतच नव्हता. नाही त्यांनी म्हणलं माझ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे, मी मेलो तरी त्याच्याशी सेटलमेंट करणार नाही आणि छोटा राजन येऊ दे नाही तर अजून कोण येऊ दे, मी 100, 150, 200 कोटी रुपये खर्च करून छोटा राजनचं बी काम वाचवून दुबईमध्ये काम देईल असं म्हणलं. त्यामुळे म्हणून म्हणलं त्यांच्या भांडणाच्या मध्ये पडायला नको, आपलंच बाजूला आलो. पण ह्यांनी जेव्हा छोटा राजनला जाऊन सांगितलं की अजय भोसलेला बाजूला काढा, तर ते छोटा राजननी लोकं पाठवून माझ्यावर निवडणुकीच्या आदल्या दिवशी माझी रॅली चालू करायचा 11 वाजता रॅली चालू करणार होतो, 10:30 वाजता जर्मन बेकरीजवळ त्यांनी माझ्यावर फायरिंग केली. पहिली गोळी ती मिसफायर झाली, ती काही निघली नाही. आम्ही त्यांचा पाठलाग करत असताना त्यांनी फिरून दुसरी गोळी मारली. ती दुसरी गोळी माझा मित्र जो माझी गाडी चालवत होता स्कॉर्पिओ कार, त्याच्या छातीत लागली आणि इथनं मग ते लोकं पळून गेले. मग आम्ही रुबी हॉलला आलो, त्याला ॲडमिट केलं, मग बंद गार्डन पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. हा असा सगळा प्रकार घडलेला आहे.
वडगाव शेरी मतदारसंघातनं आपण स्वतः उमेदवार होता शिवसेनेकडून आणि आपण विधानसभेची जी निवडणूक लढवत होता त्यावेळेस हा सगळा प्रकार घडला. मात्र हे सगळं चालू असताना SK Agarwal जे आहेत त्यांच्यावर जी कायदेशीर कारवाई होणं गरजेचं होतं किंवा न्यायालयाकडून त्यांना जी शिक्षा होणं गरजेचं होतं तसं होताना काही दिसलं नाही किंवा त्यांना मोका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई पोलिसांकडनं होणं गरजेचं होतं तसंही काही देखील झालं नाही. काय यांचा इतिहास आहे? पोलीस यंत्रणेवर यांचा दबाव आहे का? आजच्याही तारखेला तसंच समोर येते, निष्पन्न होते. काय वाटते तुमचा अनुभव काय?
नाही नाही बघा, पोलिसांकडनं तो तपास काढून घेतला, CID कडे दिला. त्यावेळेस इथं पोलीस कोण होते बघा, कमिशनर, ते खासदार झाले काय त्यांचं नाव, खासदार झाले ते आता ते कमिशनर होते वाटतं. इथं पोलिसांनी तपास केला असता बरोबर, पण त्यावेळेस काय झालं, ते विरोधी पक्ष म्हणजे माझ्या अगेन्स्ट ते लढत होते, त्यांनी RR Patil साहेबांना सांगून पोलिसांकडचा तपास काढून CID कडे दिला. CIDनी तपासच केला नाही या केसचा व्यवस्थित, म्हणून मी CIDच्या अगेन्स्ट रिट पिटिशन दाखल केलं हायकोर्टात की CID या केसचा तपास व्यवस्थित करत नाहीये म्हणून. मग रिट पिटिशन दाखल केलेलं असतात कोर्टात, तेवढ्याच त्याच दरम्यान छोटा राजन यांना अरेस्ट करून हिंदुस्थानात आणलं आणि छोटा राजनच्या सगळ्या केस मर्ज करून CBIच्या कोर्टात आता सगळ्या केस चालू आहे. तिथं आमची केस चालू आहे आता सध्या. इथं तर त्या CID त्यांना अटकच केली नाही, काहीच नाही. आम्ही बोंबलत होतो, सगळे सबूत आम्ही दिले त्यांना, पण CID manage होऊन काहीच काम केलं नाही त्यावेळेस.
खरं तर हे जे अग्रवाल कुटुंबीय आहे यांचे आता वेगवेगळे जे कंगोरे आहेत, अंडरवर्ल्डशी संबंध किंवा त्यांचे पैशाच्या जोरावर जे काय ते इतर सामान्य लोकांना अन्याय करतात, हे आता सगळे समोर येऊ लागलेत. अजून आपण त्यांच्या कुटुंबियाच्या निकटवर्तीय म्हणून आपली ओळख होती. यांचे पूर्वीचे काही प्रकरण आहेत का महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यांमध्ये? त्यांनी असं काही अजून काही कृत्य त्यांनी केली आहेत?
अहो, अशी खूप कृत्य आहे त्यांची. जर सांगायला गेलो ना, हे सगळ्या घरच्यांना मोका लागून आतमध्ये बसतील घरामध्ये हे. आता बघा, कालपासून तुम्ही मीडिया माझ्याकडे येते ते सगळं बघून मला काल एका व्यक्तीने येऊन सांगितलं, एक 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. सिक्वेरा म्हणून त्या माणसाचं नाव आहे, गोव्यामधला आहे, लँड ओनर एक सिक्वेरा. त्यांनी 100 एकर जमीन राम अगरवाल आणि विनोद कुमार अगरवाल यांना विकत दिली होती. त्यांची जागा तिथं अजूनही आहे ती 100 एकर तिथं. त्या जागेचा व्यवहार करत असताना त्यांच्यात आणि सिक्वेरामध्ये काहीतरी वाद झाला. त्यांनी इथं कोर्टातनं 156(3) ऑर्डर घेऊन त्याला कोरेगाव पार्कचं पोलीस स्टेशन मॅनेज केलं. म्हणजे राम अगरवाल, विनोद कुमार अगरवाल आणि त्यांचे वकील झेंडे म्हणून त्यांनी Koregaon Park police station manage केलं. 2 पोलीस इथनं घेतले, 4 गाड्या घेऊन, प्रायव्हेट गाड्या घेऊन, पोलिसांना घेऊन काही गुंड इथले घेतले. त्या माणसाला गोव्यातनं उचलून आणलं. उचलून आणल्यानंतर त्याच्याकडनं इथनं जबरदस्तीने काही दस्तऐवज करून घेतले. त्यानंतर त्याला जेलला पाठवलं. 15 दिवसात जेलमध्ये त्या माणूस मेला. आता तो माणूस कसा मेला, काय मेला, आज तागायत त्याचा काही रिपोर्ट नाहीये. काही त्या माणसाचा खून झाला का, त्याचा पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काय आलं, काहीच नाही. सगळं प्रकरण दाबलं गेलं त्यावेळेस.
या व्यक्तीचा खून हॉस्पिटलमध्ये झाला?
हॉस्पिटलमध्ये नाही, जेलमध्ये.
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 म्हणजे यांची पोच जेलपर्यंत आहे. जेलमध्ये सुद्धा हे माणसं मारू शकतात.
हो, काही करू शकतात जेलमध्ये, काही कुठेही बसून काही करू शकतात. कारण त्यांच्याकडे पैसाच एवढा आहे, त्यांना पाहिजे पैशाच्या जोरावर आम्ही काहीही खरेदी करू शकतो.
हे जे रामकुमार, हे जे SK Agarwal आहेत, ज्यांनी आपल्या नातवाच्या संदर्भामध्ये हमी दिली कोर्टाकडे आणि कोर्टा म्हणजे न्यायालयाने त्यांच्याकडे हमी मागितली आणि नातवाची हमी देणारे जे SK Agarwal आहेत यांचंच आता अंडरवर्ल्डशी जे आहे कनेक्शन समोर येते आपल्या माध्यमातून. एकंदरीत हे प्रकरण पाहता पोलीस यंत्रणा आणि न्यायालयाच्या संदर्भामध्ये आपण काय भूमिका मांडू? कारण का ज्यांच्याकडनं हमी घेतले ते स्वतः गुन्हेगारांशी संबंधित आहे, हमी घेतले ते स्वतः गुन्हेगारांशी संबंधित आहे.
आता ज्या कोर्टाने हा निकाल दिला त्या जज साहेबांनी, मी तो म्हणतो त्या जज साहेबाच्या विरोधात हायकोर्टात रिट दाखल करायला पाहिजे. त्या माणसाने असा निर्णय दिला कसा? 2 निष्पाप मुलाचे, एका मुलाचा आणि मुलीचा जीव गेलेला आहे. त्यांना कळलं नाही का की आपण काय करायचं काय नाही. एखाद्या पिक्चरमध्ये जसं आपण नाही का पिक्चरमध्ये शिक्षा देतो, तशी त्या जज साहेबांनी शिक्षा दिलेली. खरं तर त्या जज साहेबांवर विरुद्ध पण हायकोर्टात काहीतरी केलं पाहिजे.
एकंदरीत हे सगळं प्रकरण चालू असताना न्यायालयानं सुरुवातीला जी काही शिक्षा त्या संबंधित अल्पवयीन मुलाच्या संदर्भात दिली होती, या सगळ्या विषयाला घेऊन महाराष्ट्रभरामध्येच सोबतच देशभरामध्ये अनेक टीका ज्या आहेत त्या समोर येऊ लागल्या. मात्र हे सगळं होत असताना तुम्ही सांगितलं की तुमच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तुमच्यावर हल्ला झाला, तुमच्या जे सारथी होते गाडीचे त्यांच्या छातीत गोळी लागली, ते त्यातनं बचावले. मात्र हे सगळं चालू असताना, हे सगळं प्रकरण होत असताना तुम्हाला डायरेक्ट अंडरवर्ल्डमधनं काही फोन आले होते का? त्या सगळ्या संदर्भामध्ये काही तुमच्याकडे माहिती?
त्यावेळेस मला धमक्या आल्या पण होत्या. मी पनवेलला एका पोलीस स्टेशनला कंप्लेंट पण दिली, मला धमकी आलेली. मला पुण्यात पण बऱ्याच वेळा धमक्या आल्या, पण मी काय धमक्यांना घाबरलो नाही. काही वेळेस मी पोलिसांना जाऊनही सांगितलेलं आहे. पण काय शेवटी आपलं शांत, आपलं संरक्षण आपण स्वतःच करायचं.
आम्हाला हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची शिकवण आहे की स्वतःचं संरक्षण स्वतःच करा, कोणाच्या भरोश्यावर राहू नका.
अग्रवालांसाठी अंडरवर्ल्डमधून कोणाचा फोन आला?
छोटा राजन यांचे फोन 2007-8 मला 8मध्ये त्यांचे सारखे फोन यायचे, या दोघा भावांचा भांडण मिटव, या दोघा भावांचा विषय मिटव म्हणून.
यांचं काय कनेक्शन आहे नेमकं? काय आर्थिक व्यवहार यांचे छोटा राजनसोबत आहेत किंवा काय इतर गोष्टी आहेत? कारण का पुण्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत आता ते उघड व्हायला लागल्या, तुम्ही त्यांच्या निकटवर्ती आहात.
पोलिसांनी जर व्यवस्थित तपास केला या अगरवाल फॅमिलीचा, तिन्ही भावांचा, कुठल्या ना कुठल्या पोलीस स्टेशनला यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, 307 सारखे गंभीर गुन्हे पण दाखल आहेत राम अगरवाल, विनोद कुमार अगरवाल यांच्यावर. हे सगळं जर चौकशी पोलिसांनी केली ना, आपल्या इथं काय होतं, घटना झाली की सगळे जागे होतात, त्याच्या अगोदर कोणाचे डोळे उघडत नाहीत आपल्या इथं.
पोलिसांच्यावर मोठा दबाव राजकीय यंत्रणेचा आहे अशा जी चर्चा आहे ती समोर येते आणि आज आपण शिंदेच्या शिवसेनेसोबत आहात आणि जी शिंदेची शिवसेना सत्तेत आहेत आणि मुख्यमंत्री देखील आपल्याच पक्षाचे आहेत, तर तुम्ही काय आवाहन करणार? कारण का पोलिसांवर दबाव आहे अशा प्रकारची जी टीका आहे ती समाज माध्यमातून आणि इतर माध्यमातून समोर येते.
नाही, ह्या बाबतीत कुणी मला तर कुणी राजकारण नाही करावं, कारण दोन निष्पाप जणांचे याच्यात जीव गेलेले आहेत आणि पहिल्या दिवसापासून कमिशनर साहेबांनी एकदम कडक भूमिका घेतलेली आहे. कारण आम्ही ज्या दिवशी घडलं दुसऱ्या दिवशीच कमिशनर साहेबांना भेटलो जाऊन, सर्व पक्षी आम्ही एक शिष्टमंडळ जाऊन त्यांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं आणि ते पहिल्या दिवशीपासून कडक कारवाईच्याच भूमिकेत आहेत.
या सगळ्या संदर्भामध्ये स्वतः गृहमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुण्यात यावं लागलं, म्हणून पोलिसांच्या बाजूने त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं. ह्याच्यावर देखील अनेक बाजूने टीका झालेली आहे. देवेंद्र फडणवीस हे पोलिसांची इमेज सुधारवण्यासाठी पुण्यामध्ये आलेले आहेत असं ॲडव्होकेट आसिम सरोदे यांनी देखील म्हटलेलं आहे. विरोधकांकडून देखील आता टीका होऊ लागलेली आहे. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे घटक आहात, पुण्याचे संपर्क प्रमुख आहात, या सगळ्या संदर्भामध्ये काय आव्हान?
आणि यामध्ये राजकारण कोणी करू नये. ज्या दोन निष्पाप जणांचे जीव गेलेले आहेत त्यांच्या घरच्यांवर काय परिस्थिती बेतली असेल त्यांचं त्यांना माहिती. आपण कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नये. याच्यात मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सक्त म्हणजे एकदम कडक भाषेमध्ये कमिशनर साहेबांना सांगितलंय, ह्याच्यात कुठलाही राजकीय वर्ग असतं कुठल्याही प्रकारचं हे न करता जेवढी कडक कारवाई करता येतील या केसमध्ये तुम्हाला जेवढ्या खोलात खोल जाता येईल तेवढ्या खोलात खोल जाऊन यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, हे असं दोघांनी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी सांगितलेलं आहे.
पुण्याच्या कल्याणी नगर परिसरामध्ये विशाल अग्रवाल यांच्या मुलानं आपल्या भरधाव गाडीनं दोन तरुणांचा जीव घेतला. यानंतर हे अग्रवाल कुटुंब जे आहे ते मोठा चर्चेचा विषय जो आहे देशभरामध्ये बनलेला आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये कोर्टानं विशाल अग्रवाल यांचे वडील एस.के. अग्रवाल यांच्याकडून नातवाच्या संदर्भामध्ये हमी घेतली. मात्र त्याच आजोबांचे एस.के. अग्रवाल यांचे अंडरवर्ल्ड सोबत कनेक्शन आहे हे आता समोर येऊ लागले, हे सिद्ध होऊ लागलेले. या सगळ्या संदर्भामध्ये अजय भोसले यांनी आपल्यासोबत बातचीत केलेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर कुंटे, pune.